ओव्हरऑल निवडणूक चांगली आहे. अजेंडा कुठेतरी भरकटतो आहे. तो अजेंडा भरकटल्यामुळे जे बेसिक प्रश्न जे आहेत ते कुठेतरी मागे राहतात. डेफिनेटली आपण फोकस केलं पाहिजे, हिंदुत्वावर फोकस केलं पाहिजे, हे अजेंडाज असले पाहिजे. पण ॲज अ डेव्हलपिंग कंट्री कुठे ना कुठे आज आपली गरज चांगल्या शाळा, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर या गोष्टींची आहे. हे कुठेतरी आपण मिसआउट करतो. तर हे मला वाटतं की निवडणूक आपण करतोय, चांगली गोष्ट आहे, पण पुढे जाऊन निवडणूक या क्वालिटीजवरती आणि कोणी याच्यावर किती काम केलं आहे याच्यावर व्हावी, याच्यावर जास्त भर असावा अशी माझी इच्छा आहे.
आमचा मुंबई गोवा हायवे एवढा वर्ष झाला, आता किती वर्ष गेली त्याच्यामध्ये काही नाही. आता अर्धवट काम झालेलं आहे, अजून पण किती काम बाकी आहे. आता नॉर्मली पाऊस पडेल, परत काम थांबून राहणार आहे. असंच एक समृद्धी महामार्ग एवढा मोठा बांधला होता, त्या समृद्धी महामार्गाचा काही असं म्हणू शकत नाही की बा गरजच नाही आहे त्या महामार्गाची, पण एवढा मोठा ॲक्सिडेंट होण्यासाठी एवढा ज्या स्पीडने एवढा जो महामार्ग बांधला त्यातला अर्धा जरी आमच्या मुंबई गोवासाठी दिला असता ना तरी आम्हाला खूप आनंद झाला असता.
पनवेलला त्यांची ऑफिस पहिले एका ठिकाणी होतं, आता ऑफिस दुसरीकडे गेलं आहे. तर ते कोणत्या तरी एखाद्या रविवारी उपस्थित असतात, पण ते उपस्थित आहेत याची माहिती जनतेपर्यंत नसते. त्यामुळे बरेचसे लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला खासदार दिसलाच नाही. नवीन काय योजना येतात, काय येतात, ह्या जनतेपर्यंत पोचणं आणि जनतेपर्यंत त्याचं सखोल अभ्यास देणं हे कुठेतरी मागे पडतं आहे. म्हणजे लोकांना व्यवसाय कसा करावा हे फक्त टी व्हीवर ॲडव्हर्टाईज येते, पण ती कसा करावा, त्याच्यासाठी काय काय प्रक्रिया पूर्ण करायला लागते याचं पूर्णपणे माहिती अजूनपर्यंत दिली जात नाही.
म्हणजे अजून ती गावं अजून कुठल्याही याच्याशी वंचित आहेत, कुठल्याही सोयी सोयी नाही आहेत अजून तरी. ते दहा गावं आहेत ना कर्नालामध्ये, अजून कुठली सुखसोयी नाही आहे. सांगुर्ले गावामध्ये पाणी नाही आहे पिण्याचं. मग आत्ता अशी कंडिशन आहे, बोरवेलचं पाणी पितो, बोरवेल या वेळेला बोरवेल खाली जाते, त्यांची पातळी अजून पिण्याची व्यवस्था नाही आहे. कोणी येऊ दे निवडून, फक्त लोकांच्या हितासाठी कार्य कार्य केलं पाहिजे बस. कोणी कुठलाही पक्ष असू दे, काही असं, लोकांचं हित बघितलं पाहिजे बस.
दोन्ही कॅन्डिडेट मावळचे आहेत, त्याच्यामुळं आम्ही आता काही या विषयावर हे नाही करू शकत आणि आम्ही मावळच्या खाली आहोत. तर आता बघूया काय करतात. आणि पहिले खासदार कधी इकडे आमच्या खाली आलेले नाही किंवा आमची कामं झालेली नाही.
आत्तापर्यंत जेवढे टप्प्यात मतदान झाले तर त्याची टक्केवारी तुम्ही सगळ्यांना माहीतच असेल की टक्केवारी खूप कमी आहे आणि युवकांची नावं जास्त असतानासुद्धा युवक मतदान करत नाही. म्हणजे देशाचं कर्तव्य फक्त का जवानांचं किंवा सैनिकांचंच आहे असं नाही, तर आपलंसुद्धा एक कर्तव्य आहे आणि तो कर्तव्य म्हणजे मतदान आहे आणि सगळ्यांनी तो मतदान करावं आणि युवकांनी तर आवर्जून मतदान करावं का येणारा जो सरकार आहे तो आपल्या समस्या आणि आपल्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊ शकतो.
एकाच घरातले दोघांना समोरासमोर आणलेले आहेत. आता दोन्ही शिवसेनेचेच उमेदवार दिलेले आहेत. म्हणजे हा पण शिवसेना आणि तो पण शिवसेना. फक्त आता दोघांपैकी वरचढ कामाच्या हिशोबाने एकाकडनं दहा वर्षाचा अनुभव असेल लोकांचा मतं देताना की या दहा वर्षामध्ये त्या खासदारांनी काय केलं, आणि दुसऱ्याचा असं असेल की अपेक्षा असतील की हा पुढे काय करेल.
खासदारकडनं अशा अपेक्षा आहेत का त्यांनी सर्वांसाठी धावणं गरजेचं आहे. काय जर सर्वसामान्य जर मिसळलं नाही तर तो खासदार काय कामाचा.
नावं तरी तुम्हाला माहिती आहेत का?
नाही, इकडचं आमचं नाव नाही माहिती. शिवसेनेचं आणि एक इथं बारणे.
आणि दुसरं
शिवसेनेचं कोण आहे माहिती नाही.
राजकीय उलथापालथ जी झाली याच्यामध्ये बोल जो तो आपल्या स्वार्थासाठी केलेली आहे.
आपण निवडून देतो, काहीतरी डोक्यामध्ये एक विचार असतो आपल्या, त्या हिशोबाने जनता लोकांना निवडून देते. तर निवडणूक झाल्यानंतर अशा प्रकारे सेटलमेंट्स करून गोष्टींना बदलणं हे कुठेतरी चुकीचं आहे. हा लोकशाहीचा अपमान आहे.
आम्ही मतं देतो एका खासदाराला, तुम्ही आतल्यात आपलं आपली प्रत्येकाचे सिच्युएशन चेंज करून नंतरला पाच वर्ष म्हणजे वर्षभरात दोन तीन वेळा कोण इकडे जातो आहे कोण तिकडे जातो आहे हे काहीच पटत नाही आहे आत्ताच्या पिढीला. म्हणजे आम्ही ज्याच्याकडे लक्ष ठेवून असतो की हा आपला काहीतरी काम करेल, नंतर समजतं की तो काम करण्यासाठी तो स्वतःचा काहीतरी काम करत चालला. आज जर एकाबद्दल बोलायचं झालं तर आपला विश्वासच नाही त्याच्यावरती की तो आज इथे राहील म्हणून.
याच्या अगोदर तुम्ही मला शिव्या देत होतात, मी तुम्हाला शिव्या देतो, नंतर तुम्ही एकत्र येता कशासाठी? सत्तेसाठी. पण त्या सत्तेसाठी या, त्यामध्ये पण जनतेचा फायदा करा.
नाही, हे असं घडायला नव्हतं पाहिजे. जे घडलं ते त्या वरचं घडलं. आपल्याला काय त्याचं त्याचा सर्वसामान्यांना काही फायदा नाही आहे.
त्यासाठी उलटा पलटा म्हणजे माणसाला एकत्र पैसा कमी पडला तर माणूस इकडं होतंय ना तिकडं होतंय. पैशाने सगळा व्यापार केला माणसाला. तिथं पैसा जर भेटला माणसाला तिथं माणूस उलटा पण होईल ना तर पलटी पण होईल. पैशासाठी सगळा.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर प्रेस करें।